नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांकडून दिलगिरी व्यक्त, थेट केला हप्ता जमा, पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आपल्या ट्विटर हँडलवरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता एकोणतीस मार्च रोजी शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा केला जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली होती. मात्र ज्या शेतकऱ्यांना नमोचा चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नाही, अशाच शेतकऱ्यांना नमोचा चौथा आणि पाचवा हप्ता जमा केला आहे. त्याचे एस एम एस शेतकरी बांधवांना आले आहेत. मात्र नमोचा सहावा हप्ता का जमा झाला नाही हा प्रश्न नक्कीच तुमचा असेल तर काळजी करू नका. त्या संदर्भात अतिशय दिलासादायक बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी आरमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित केला गेला आहे. मित्रांनो, प्रत्येक अपडेट ही आम्ही राज्य सरकारच्या ट्विटर हँडलवरून किंवा जी आरनुसार आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो, त्यामुळे आम्ही कधीही खोटी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत नाही. तर मित्रांनो, आज राज्याचे नवीन वर्ष सुरू झाले असून आज नमोचा सहावा हप्ता शंभर टक्के खात्यात वर्ग केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. धन्यवाद.